मंडळी, आज सकाळी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचं अकस्मात निधन झालं. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. निमोनिया झाल्यानं काल दुपारी अनिल बाबर यांना सांगलीतील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री eknath shinde यांचे विश्वासू आमदार अशी अनिल बाबर यांची ओळख होती. आता सांगलीमधील गार्डी इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde यांनी आजची कॅबिनेट बैठक रद्द करून सांगलीला जाण्याचा निर्णय घेतला आहे. या दुःखद घटनेच्या निमित्तानंच आमदार अनिल बाबर यांच्या राजकीय प्रवासाचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विशेष भारी. मंडळी, सांगलीतील खानापूर तालुक्यातील गार्डी या गावी अनिल बाबर यांचा जन्म झाला. अनिल कलजेराव बाबर हे त्यांचं पूर्ण नाव. घरात कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी राजकारणात उतरायचं ठरवलं आणि सरपंच ते आमदार असा यशस्वी प्रवास सुद्धा त्यांनी करून दाखवला. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत कायम चर्चेचा विषय राहिला तो म्हणजे त्यांची जुन्या आणि नव्या तरुण कार्यकर्त्यांशी जमणारी गट्टी. खास करून तरुण कार्यकर्त्यांशी त्यांचं चांगलं रिलेशन होतं असं बोललं जात आहे. अनिल बाबर यांच्या राजकारणाची सुरुवात झाली होती त्यांच्या गार्डी गावच्या सरपंचकीपासून. निव्वळ 19व्या वर्षी सर्वात तरुण सरपंच म्हणून त्यांची गार्डी गावच्या सरपंचपदी वर्णी लागली होती. त्या काळात बाबर यांनी गार्डी गावचा देखणा विकास केल्यानंतर जिल्ह्यात त्यांच्या नावाचा बोलबाला होऊ लागला होता. सुरुवातीला त्यांनी कोणत्या पक्षाची मदत घेतली नाही. विकासपूरक राजकारण आणि आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर ते राजकारणात टिकून राहिले आणि 1972 साली ते सांगली जिल्ह्याचे ZP सदस्य म्हणून निवडून आले. तो बाबर यांच्यासाठी फार मोठा विजय होता. तो पदभार सांभाळल्यानंतर पुढे 1981 साली ते बांधकाम विभागाचे सभापती झाले. त्यानंतर 1990 साली ते खानापूर पंचायत समितीचे सभापती झाले. पुढे त्यांची ती यशस्वी वाटचाल तशीच सुरू राहिली आणि 1990 सालीच त्यांनी विधानसभा निवडणुकीत आमदारकीचा अपक्ष फॉर्म भरला. निवडणूक कशी होईल, काय होईल काही माहिती नव्हतं, पण ध्येय मात्र मोठं होतं. खानापूर आटपाडीचा दुष्काळ मिटवायचा होता. त्यासाठी मोठं पाऊल उचलणं गरजेचं होतं. झालंही त्यांच्या मनासारखंच आणि 1990 साली ते आमदार म्हणून निवडून आले आणि तिथून त्यांनी पुन्हा कधीच मागं वळून पाहिलं नाही. पुढं 1999 साली ते दुसऱ्यांदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. तेव्हा राष्ट्रवादीच्या RR Patil यांनी त्यांना मदत पुरवल्याचं सांगितलं जातं, कारण त्या काळात गृहमंत्री RR Patil यांची अनिल बाबर यांच्याशी जवळीक वाढली होती आणि RR Patil त्यांना राष्ट्रवादीत घेण्यासाठी प्रयत्न करत होते असं म्हटलं जातं.
1999 ते 2008 या काळात अनिल बाबर यांच्यावर नॅशनल हेवी इंजिनिअरिंगच्या अध्यक्षपदाची जबाबदारी होती. तसंच सलग 20 वर्ष त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणूनही जबाबदारी पार पाडली आहे. मराठी, हिंदी, इंग्लिश अशा तिन्ही भाषेवर कमांड असणारा नेता अशी त्यांची ओळख होती. त्यांचे कार्यकर्ते त्यांना अनिल भाऊ म्हणून बोलवायचे. खानापूर आटपाडीचा दुष्काळ मिटवण्यासाठी टेंभू योजना मार्गी लावण्याचा त्यांचा मनसुबा होता. खानापूर आटपाडी या मतदारसंघाला दुष्काळाचा शाप आहे आणि त्या भागासाठी जायकवाडी प्रकल्पातून पाणी खेचून आणता येईल यासाठी ते कायम प्रयत्नशील राहिले. त्यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षातील नेत्यांशी जवळीक ठेवून पाणी योजनेसाठी जोरकस प्रयत्न केले. त्या योजनेला त्यांनी टेंभू योजना असं नाव दिलं, म्हणूनच त्यांना टेंभू योजनेचे जनक असंही मतदारसंघात बोलवलं जातं. अर्थात पाणीदार आमदार अशी अनिल बाबर यांची सांगलीच्या राजकारणात ओळख होती. 2014 सालापासून ते देवेंद्र फडणवीसांच्या जवळ आले होते, पण ऐनवेळी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवून त्यांनी पुन्हा एकदा खानापूर आटपाडीच्या विधानसभेवर विजयी पताका फडकवली. 2019ला सुद्धा अनिल बाबर आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या बैठका चर्चेचा विषय ठरल्या होत्या. पण तेव्हा सुद्धा फडणवीसांनी गोपीचंद पडळकर यांना अनिल बाबर यांची मदत करण्यास सांगितलं आणि शिवसेनेच्या तिकिटावर अनिल बाबर पुन्हा एकदा आमदार म्हणून तिथून निवडून आले. आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी खानापुरातून गोपीचंद पडळकर विरुद्ध अनिल बाबर असा सुप्त संघर्ष सुरू होता. तरी सुद्धा काही स्थानिक पत्रकारांच्या मते 2024ची विधानसभा निवडणूक अनिल बाबर हे भाजपाच्या तिकिटावर लढवणार असल्याच्या चर्चा मतदारसंघात होत्या. पण आता अनिल बाबर यांच्या अकस्मात निधनानं त्या चर्चांना ब्रेक मिळालाय. दरम्यान 2019ला जेव्हा मूळ शिवसेना महाविकास आघाडीत होती तेव्हा सांगली जिल्ह्यात व्यवस्थित कामं होत नाहीत, शिवसेनेचे वरिष्ठ अधिकारी तक्रार दाखल करून घेत नाहीत आणि जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री व राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्याकडून आमदारांमध्ये दुजाभाव केला जातो अशी तक्रार घेऊन अनिल बाबर थेट तत्कालीन मविआचे मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्याकडे गेले होते. पुढे त्या तक्रारीचं काय झालं माहीत नाही, पण त्यानंतर eknath shinde आणि अनिल बाबर यांचे मात्र सूर जुळायला लागले होते. त्यानंतर फार थोड्या काळात बाबर हे eknath shinde यांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी बनले होते. पुढे 2022 रोजी जेव्हा eknath shinde यांनी शिवसेनेत भूकंप घडवून आणला तेव्हा सुद्धा अनिल बाबर यांनी eknath shinde यांची साथ देण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडीवर उघडपणे नाराजी व्यक्त करत त्यांनी eknath shinde यांच्या बंडात खंबीरपणे साथ दिली. म्हणूनच तर जेव्हा ठाकरे गटाकडून अपात्रतेप्रकरणी जी नावं दिली गेली त्या यादीत अनिल बाबर यांचं नाव सर्वात आघाडीवर होतं. पण त्या वादापासून पुढे स्वतःला लांब ठेवत त्यांनी रखडलेल्या विकास कामांवर लक्ष केंद्रित केलं. विटा आणि खानापूर मतदारसंघात eknath shinde यांच्या सहकार्यानं कोट्यावधींची विकास कामं मंजूर करून आणली. दरम्यान फुटीनंतर जेव्हा जयंत पाटलांनी सांगलीत विकास कामांच्या धर्तीवर एक कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून अनिल बाबर यांनी जयंत पाटलांना असं आश्वासन दिलं होतं की तुम्ही विकासाचा करेक्ट कार्यक्रम करा, आम्ही विरोधात असलो तरी तुम्हाला करेक्ट साथ देऊ. दरम्यान शिवसेना फुटीनंतर जेव्हा राज्यात शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं होतं तेव्हा मंत्रिपदासाठी अनिल बाबर यांची वर्णी लागणार अशा चर्चा जिल्ह्यात रंगल्या होत्या. पण आपण मंत्रिपदासाठी नव्हे तर टेंभू योजनेच्या पूर्णत्वासाठी शिंदेसोबत आहोत असं उघडपणे वक्तव्य आमदार अनिल बाबर यांनी केलं होतं. मतदारसंघातील लोकांच्या विकासाच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असंही अनिल बाबर त्यावेळी म्हणाले होते. दरम्यान गेल्या वर्षी अनिल बाबर यांच्या पत्नी शोभा बाबर यांचं निधन झालं होतं. त्यानंतर फक्त 6 महिन्यांनी अनिल बाबर यांचंही निधन झाल्यामुळं बाबर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या पश्चात अमोल व सुहास बाबर ही 2 मुलं आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांनी अनिल बाबर यांच्या निधनानंतर ट्विट केलं की सांगली येथील खानापूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे ज्येष्ठ आमदार अनिल बाबर यांचं आज आकस्मिक निधन झालं. त्यांच्या जाण्यानं शिवसेना परिवारात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. खानापूर तालुक्यातील गारडी गावचे सरपंच ते 4 वेळा आमदार असा त्यांचा अतिशय प्रेरणादायी प्रवास होता. रोखठोक भूमिका मांडणं यासाठी अनिल बाबर कायम ओळखले जायचे. आज त्यांच्या जाण्यानं खानापूर मतदारसंघासह राजकीय क्षेत्रातही शोककळा पसरली आहे. या दुःखद प्रसंगी संपूर्ण शिवसेना परिवार बाबर कुटुंबियांसोबत आहे. त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार गारडीमध्ये जीवन प्रबोधिनीच्या मैदानावर आमदार अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सहित अनेक मंत्री अंत्यसंस्कारासाठी येणार आहेत. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेतकऱ्याचा पोर, 19व्या वर्षी सरपंच ते 4 वेळा लोकनियुक्त आमदार असा त्यांचा धगधगता प्रवास राहिलेला आहे. पण तुम्हाला अनिल बाबर यांचा हा संपूर्ण राजकीय प्रवास कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अजून काही इंटरेस्टिंग किस्से ऐकायचे असतील तर आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.